शिवसेनेचेसोशल मिडीया प्रमुख आणि साई संस्थानचे माजी विश्वस्त राहुल कनाल यांनी आज सहपरिवार शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतलं. राहुल कनाल यांचा मुलगा सहा महिन्याचा झाल्याने कनाल परिवाराच्या वतीने शिर्डीत भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आलाय. त्यानंतर कनाल यांनी माध्यमांशी बोलताना राज ठाकरे व उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चालू असलेल्या चर्चेबाबत महत्त्वपूर्ण भाष्य केलंय. अमित ठाकरे यांच्याकडे अनेक पर्याय आहेत. त्यांनी स्वतः निवडणुका लढवल्या आहेत आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्याची त्यांची क्षमता आहे. त्यामुळे त्यांना कोणाच्या सावलीखाली येण्याची गरज नसल्याची माझी भूमिका असल्याचं शिंदे शिवसेनेचे नेते राहुल कनाल साई दर्शनानंतर माध्यमांशी बोलताना अमित ठाकरे, आदित्य ठाकरे एकत्र येण्यावर म्हटलंय.
महायुति के लोग जो है वो पॉजिटिविटी चाहते हैं, लोगों को जोड़ना चाहते हैं, तो अच्छी बात है. जो जिनका जुड़ा हुआ कोई परिवार टूटा हुआ, बिखरा हुआ परिवार अगर जुड़ता है तो साई कृपा से अच्छी चीज है. मेरी इच्छा ये है क्या आज के तारीख में अमित ठाकरे जी के पास बहुत सारे और रास्ते हैं, विकल्प है. उन्होंने खुद इलेक्शन लड़ा है, वो अपने आप पे पैर पे खड़ा होना चाहते हैं. तो कहाँ पे भी जो आदमी सक्षम हो तो उसे किसी के शैडो में नहीं आना चाहिए, मेरी एक निजी राय है.
ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे भाऊ आणि काका पुतणे एकत्र येत असतील तर ही अतिशय आनंदाची बाब आहे. तुटलेलं कुटुंब पुन्हा एकत्र येणं ही महायुतीसाठी सकारात्मक गोष्ट असल्याचंही यावेळी राहुल कनाल यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील भूमीत जन्मात आलेल्या आणि माणुसकी जपणाऱ्या प्रत्येक माणसाला साईबाबा सुख समृद्धी देवो अशी प्रार्थना केल्याचं एकेकाळी आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय मानल्या जाणाऱ्या राहुल कनाल यांना माध्यमांनी आदित्य ठाकरेंच्या वाढदिवसावर विचारलेल्या प्रश्नावर उत्तर दिलंय.